नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज माझ्या ब्लॉगला खूप टाईम झालेला आहे, कारण की आज मला खूप काम होता. जसं की आमच्या मानसीची तब्येत बरी नाही आहे, आम्हाला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे तिला घेऊन. इथं वातावरण पण बघा, तुम्हाला वातावरण दाखवते मी कसं आहे. एकदम पावसाचं झालेलं आहे. हे बघा, असं वातावरण आहे. ह्या वातावरणामुळे तब्येत वगैरे खूप बिघडती आहे. रियांश पण आजारी आहे. रियांश, हाय बोल ग बाय. हाय, नीट नीट व्यवस्थित असं हाय तू कर. I love you, I love you. हा, मी मेडिकलमध्ये चाललेलो आहे गोळ्या आणायला. रियांशला घरीच ठेवलं आहे, तो खूप रडत होता, त्याच्यामुळे त्याला नाही आणलेलं, तर तोपर्यंत तो घरी नादवल पण. आता तुम्ही वातावरण पण बघा किती मस्त आहे पावसाचं. त्याच्यामुळे आता आम्ही मस्तपैकी खारी पण आणायला चाललेलो आहे. मग आता ह्या वातावरणामध्ये किती छान वाटतं गरम गरम वस्तू खायला, त्यामुळे आम्ही चहा खारी खाणार आहोत आता. हे बघा, आम्ही मेडिकलमध्ये आलेलो आहे. इथं गोळ्या घ्यायच्या आहे आम्हाला. हे बघा चिक्कूचं झाड, इथं खूप मोठं चिक्कूचं झाड आहे. याला खूप चिक्कू असता, पण आता काही एवढं दिसत नाही आहे. हे बघा, हे बघा, इथं दुकानात आलेलो आहे आम्ही. हे बघा, हे कुरकुरे घेतले आणि ही खारी घेतली आहे. एवढं सामान घेतलं आहे आम्ही. आता आम्ही मस्तपैकी चहा खारी खाणार आहोत. हे बघा गाव, इकडे एकदम हिरवं हिरवं आहे. हे बघा, समोर जे पोस्टर आहे, हा दरवाजा आहे आणि इथं आम्ही लाडक्या बहिणीचे कागदपत्र जमा केले. हे बघा, लाडकी बहीण इथं बनवली आम्ही, त्यामुळे आपण बोलतो लाडकी बहिणी की जय हो. <laughs> हे बघा हे मंदिर, हे मंदिर पण मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवणार आहे. स्वामी समर्थांचं मंदिर आहे, खूप छान आहे. हे बघा, हे मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मठ आहे. हे मधून खूप मोठं आहे, खूप छान आहे. एखाद्या दिवशी मी इथं आल्यावर तुम्हाला नक्की दाखवल. इथे आता साफसफाई चालू आहे वाटतं. हे बघा, आलो आहे आम्ही आता घरी. आता बघू रियांश काय करतोय. हे बघा, रियांश झोपून गेले आहे वाटतं, झोपून गेला. तुमचे कुरकुरे तिथे आहे? देतो का आम्हाला?
ही ना मला तिचं.
देतो का आम्हाला?
छोटी चीज टेस्ट करके लाते हैं। फिनाइल के एक्सपर्ट्स ने किया है टेस्ट और लाइजॉल पॉपुलर
हे बघा, माझं घ्यायची, मला देत पण नाही.
आज मग चार पाच खाऊन घेतले नाही काय ते.
एक पण दोनच खाल्लं. अवघड बाई.
चल, कोण पाटापाटा खातो? पाटा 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 का दिले का त्याला 1000 रुपये. संपलं. माझं हाय अजून लय मोठे. नाही, 1000 रुपये, 20 रुपये. मला तू दे, जा चहा करून आण होय.
कैडबरी सेलिब्रेशन, इस राखी कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए.
हा बोल. बरं असतं का बोलली चहा मी करणार, हिने करत नाही बघा आता.
मी कधी म्हणतो खोटारडे?
ले तूच खोटारडी.
मी कधी म्हणतो चहा करते म्हणून?
मी ऐकलं होतं.
हा.
तुम्हाला हळूच बोलली मी करते चहा म्हणून गेलं.
ना करून आण होय.
बघा, मी आजारी आहे, नाही करायचं ना, ती मला सांगते बघा.
मी 12 महिने आजारी राहते.
मी दर महिन्याला एकदाच आजारी पडते, तिथे सारखं नाही पडत सारखं.
ठेव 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 लवकर ठेव.
ती भिकारी इतके पोळ्या सुद्धा कमी पडायला नाही ना थोड्या वेळाने, माहिती का?
मी आमचं ठेव.
आमचं लक्ष इकडे ते पहिले लावते मी. मी चहा करते, तू माझं डोकं दाबून देशील का?
हा, जा.
बघ, हा जोरात बोल, जोरात बोल. या बघा, चहा पिऊन घेईन आणि डोकं बिकं काय दाबून देणार नाही, म्हणजे उठ उठून तू.
हा, देऊ दाबून.
हा बघा, ऐकलं ना तुम्ही? दाबला नाही का मग मी तुम्हाला सांगेल बरं का.
हे बघा, आमची चहा खारी रेडी आहे आता. हे बघा.
हे बघा खारी.
आम्ही आता चहा खारी खातोय. थोड्या वेळाने आम्ही वावरात पण जाणार आहे, घराचं काम बघायला किती झालेलं आहे म्हणून. तुम्हाला पण आवडते का चहा खारी? कमेंटमध्ये तुम्ही सांगा, तुम्हाला चहा खारी आवडते का? मला तर खूप आवडते. मला निम्म्या रात्री जरी उठून दिली ना तरी मी खाईन.
What is this? We just started a rehearsal, sir. Something new?
चहा खारी खाऊन झाली आता. आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये असंच फिरायला. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मित्रांनो, मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. बाय.